नमस्कार मित्रांनो तर आज आपण पाहूया महामायाचा मृत्यू महामायाचा मृत्यू केव्हा आणि कसा झाला हे पाहूया आपण पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला मुलांचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले त्याचे गोत्र नाव गौतम होते म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले मुलाच्या जन्माचा आनंदोत्सव व नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकेकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागले आपला अंतकाळ जवळ आला होता असे ओळखून तिने राजा शुद्धधनाला व प्रजापतीला आपल्या रुग्णशय्येजवळ बोलविले आणि म्हटले माझ्या मुलाबद्दल अतिश मुनीने, मुनीने जे भविष्य वर्तविले आहे ते खरं होईल याचा मला विश्वास वाटत आहे मला दुःख एवढंच वाटतं की ते खरं ठरलेलं पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल परंतु मागे माझ्या मुलाचं काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवितव्याला अनुलक्षून त्याची योग्य प्रकारे जोपासना केली जाईल किंवा नाही याबद्दल मला मुळीच चिंता वाटत नाही प्रजापती माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करते त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही आता कष्टी होऊ नका मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या देवाचं बोलावणं आलं आहे त्याचे दूत मला घेऊन जाण्यासाठी थांबले आहेत असे म्हणून महामा महामायेने प्राण सोडला शुद्ध धन व प्रजापती या दोघांनाही दुःख वेग अनावर झाला व त्यांनी रडून आक्रोश केला सिद्धार्थाच्या मातेचे देहावसान झाले तेव्हा तो अवघास सात दिवसांचा होता सिद्धार्थाचा नंदनावाचा एक धाकटा भाऊ होता शुद्धोधनाचा महाप्रजापतीपासून झालेला तो पुत्र होता सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते महानाम व अनुरुद्ध हे त्याचा चुलता शुल्कोदन याची पुत्र आनंदा त्याचा चुलता अमितोदन याचा पुत्र व देवदित देवदत्त हा त्याची मावशी अमित हिचा पुत्र होता महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता त्यांच्या सोबती सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला सिद्धार्थ गौतमाचे बालपण आणि शिक्षण कसे झाले हे पाहूया आपण जेव्हा सिद्धार्थ चालू आणि बोलू लागला तेव्हा शाख्यातील वयोवृद्ध जाणते लोक एकत्र जमले व त्यांनी शुद्धधनाला सांगितले की मुलाला अभय या ग्रामदेवतेच्या देवळात दर्शनाला नेले पाहिजे शुद्धधन कबूल झाला व त्याने मुलाला कपडे घालण्यास महाप्रजापतीला सांगितले ती त्याला कपडे करीत असताना बाळ सिद्धार्थाने गोड आवाजात आपल्याला कुठे नेले जात आहे हे आपल्या मावशीला विचारले जेव्हा त्याला समजले की आपल्याला देवळात नेले जात आहे तेव्हा तो हसला तथापि रीतिरिवाजानुसार तो देवळात गेला वयाच्या आठव्या वर्षी सिद्धार्थाच्या विद्याभासा विद्याभ्यासास सुरुवात झाली महामायाच्या स्वप्नाचा सा अर्थ सांगण्यासाठी शुद्धधनाने ज्या आठ ब्राह्मणांना बोलविले होते व ज्यांनी सिद्धार्थांचे भविष्य कथन केले होते ते त्यांचे प्रारंभीच गुरु झाले त्यांना जे काही ज्ञान होते ते सर्व त्यांनी सिद्धार्थाला शिकविल्यानंतर शुद्धधनाने उद्दीच देशातील थोर कोळ्या जन्मलेल्या व उच्च परंपरा असलेल्या सब्यमित्ताला बोलावून घेतले सब्यमित हा भाषाशास्त्र व्याकरणशास्त्र वेद वेदांगे आणि उपनिषदे या सर्वात पारंगत होता शुद्धधनाला त्याच्या हातावर सुवर्णकलशातून उदक प्रदान करून सिद्धार्थाला अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केले हा त्याचा दुसरा गुरु त्याच्या हाताखाली सिद्धार्थ गौतमाने तत्कालीन सर्व दर्शनशास्त्री आत्मसात केली याशिवाय त्याने कालामचा विषय भारद्वाज याच्याकडून ध्यानधारणेची विद्या संपन्न केली संपादन केली भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू येथे होता सुरुवातीची लक्षणे जेव्हा तो आपल्या पित्याच्या शेतावर जात असे व जेव्हा त्या ठिकाणी त्याला काही काम नसे त्यावेळी तो एकांत स्थळी जाऊन समाधी लावण्याचा प्रयत्न करीत असे त्यांच्या बौद्धिक विकासासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या जात असताना क्षत्रियाला अवश्य अशा युद्धविद्येच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जात नव्हते कारण आपल्या मुलाचा मानसिक विकास करताना त्याच्या पुरुषतत्वाच्या विकासाकडे दुर्लक्ष करण्याची चूक आपल्या हातून होऊ नये याची दक्षता शुद्धधन घेत असे सिद्धार्थ दयाशील प्रवृत्तीचा होता माणसाने माणूस की करावी हे त्याला आवडत नसे एकदा तो आपल्या काही मित्रांच्या बरोबर आपल्या पित्याच्या शेतावर गेला तेथे त्याने ते अंगावरील अगदी थोडक्या वस्त्रांशी अंग भाजून काढणाऱ्या कडत उन्हात जमीन नांगरणे बांध घालणे झाडे तोडणे इत्यादी कामे करीत असलेले मजूर पाहिले ते दृश्य पाहून तो अतिशय हळहळला तो आपल्या मित्रांना म्हणाला एका माणसाने दुसऱ्याची पिळवणूक करावी हे योग्य ठरते काय मजुराने कष्ट करावे व त्याच्या कष्टाच्या फळावर मालकाने आपले जीवन जगावे हे कसे बरोबर असेल शक्य त्याच्या मित्रांना यावर काय उत्तर द्यावे हे कळेना कारण ते जुन्या परंपरेचे तत्वज्ञान मानणारे होते त्यांच्या मते मजुराचा जन्म हा आपल्या धन्याची चाकरी करण्यासाठीच आहे आणि आपल्या धन्याची चाकरी करण्यातच त्याच्या जीवनाची इतिकर्तव्यता आहे शाक्य लोक व शाक्य लोक व प्रमंगल नावाचा एक उत्सव साजरा करीत असत हा ग्रामीण लोकांनी धान्याच्या पेरणीच्या दिवशी साजरा करवायचा उत्सव होता शाक्य लोकांच्या प्रथेनुसार ह्या दिवशी प्रत्येक शाख्याला स्वतःच्या आपल्या हाताने जमिनीत नांगर धरणे भाग पडत असे सिद्धार्थ या प्रथेचे नेहमी पालन करीत असे तो स्वतः धरीत असे तरी तो विद्वान होता तरी त्याने शारीरिक श्रमाचा कधी तिरस्कार केला नाही तो क्षत्रिय पुळा जन्मलेला होता आणि त्याला धनुर्विद्येचे आणि इतर शस्त्रे चालविण्याचे शिक्षण मिळाले होते परंतु दुसऱ्याला निष्कारण इजा करणे त्याला आवडत नसे शिकार करणाऱ्यांच्या मंडळात सामील होण्यास तो तयार नसे त्याचे मित्र त्याला म्हणत तुला वाघांची भीती वाटते काय तेव्हा तो उत्तर देई मला माहीत आहे तुम्ही वाघाला मारण्यासाठी जात नसून तेथे ते हरिण आणि ससे यांच्यासारख्या निरुपद्रवी प्राण्यांना मारण्यासाठी जात आहात निदान तुझे मित्र किती बिनचूक निशाणबाजी करतात हे पाहण्यासाठी तरी तू ये तुझे मित्र त्याला आग्रह करीत सिद्धार्थ अशा प्रकारचा आमंत्रणालाही नकार दे आणि म्हणे मला तिरुपद्रवी प्राण्यांना मारताना पाहणे आवडत नाही सिद्धार्थाच्या ह्या प्रवृत्तीमुळे प्रजापती गौतमी अतिशय चिंताग्रस्त होत असे त्याच्याशी वाद घालताना ती म्हणे तू विसरतोयस की तू क्षत्रिय आहेस लढणे हा तुझा धर्म आहे शिकारीच्या मार्गानेच युद्धविद्येत निपुणता प्राप्त होते कारण शिकारीने अचूक नेमबाजीचे शिक्षण मिळते शिकार हे क्षत्रियांचे युद्धविद्येचे शिक्षण घेण्याचे क्षेत्र आहे सिद्धार्थ नेहमी गौतमीला विचारित असते पण आई क्षत्रियांना लढावे तरी का लागते आणि गौतमी उत्तर देई तो त्यांचा धर्म आहे म्हणून तिच्या उत्तराने सिद्धार्थचे समाधान होत नसे तो गौतमीला विचारी मला असे सांग की माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा होऊ शकतो गौतमी उत्तर देई ही प्रवृत्ती एखाद्या संन्यासाला योग्य आहे पण क्षत्रियाने लढलेच पाहिजे जर ते लढणार नाही तर राज्याचे संरक्षण कोण करेल पण आई जर सगळे क्षत्रिय एकमेकावर प्रेम करू लागले तर हिंसा न करता ते आपल्या राज्यांचे रक्षण करू शकणार नाही काय यावर गौतमी निरुत्तर होईल तो आपल्या मित्रांना आपल्याबरोबर बसून समाधी लावण्यास उद्युक्त करण्याची प्रयत् प्रयत्न करी त्यासाठी तो योग्य असे आसन घालून बसण्याचे त्यांना शिकवी तो त्यांना एखाद्या विषयावर चित्त एकाग्र करण्यास शिकवी मी सुखी व्हावे माझे अप्त्यष्ट सुखी व्हावेत सर्व प्राणी मात्र सुखी व्हावेत अशा प्रकारच्या विचारांची ध्यानकरिता निवड करण्याविषयी तो त्यांना उपदेश करी परंतु त्याचे मित्र या गोष्टीला महत्त्व देत नसत ते त्याची हसून थट्टा करीत ते डोळे बंद करीत पण ते चिंतनाच्या विषयावर मन एकाग्र करू शकत नसत उलट त्यांच्या दृढीपुढे शिकार शिकारीची हरिण किंवा खाण्याचे गोड पदार्थ येत असत त्यांच्या पित्याला व मातेला त्याचा हा ध्यान धारणेचा ध्यास आवडत नसे तो क्षत्रियाच्या जीवनाच्या सर्वस्थाविरुद्ध आहे असे त्यांना वाटे योग्य विषयावर चित्त एकाग्र केल्याने अखिल जगातील होते यावर सिद्धार्थांना विश्वास होता या संबंधीची खात्री देताना आपण जेव्हा प्राणीमात्रांचा विचार करतो तेव्हा त्यातील भेदाभेद असमानता यापासून सुरुवात करतो आपण मित्रांना शत्रूपासून वेगळं करतो आपण आपल्या पाळीव जनावरांना मनुष्य प्राण्यापासून भिन्न समजतो आपण मित्र व पाळीव जनावरे यावर प्रेम करतो आणि शत्रू पशूचा द्वेष करतो ही भेदरेषा आपण ओलांडली पाहिजे आणि आपण जेव्हा आपल्या चिंतनात व्यवहारी जीवनाच्या मर्यादेपलीकडे जातो तेव्हाच हे करू शकतो अशा प्रकारची त्याची विचारधारणा होती त्याचे बालपण परमोच्च प्रेम भावनेने व्यापलेले होते एकदा तो आपल्या पित्याच्या शेतावर गेला विश्रांतीच्या वेळी एका झाडाखाली बसून तो निसर्गाची शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होता इतक्यात आकाशातून एक पक्षी त्याच्या समोर पडला त्या पक्षाला बाण लागला होता व तो त्याच्या शरीरात रुतला होता त्यामुळे तो पक्षी घायाळ होऊन तडफडत होता सिद्धार्थ त्या पक्षाला वाचविण्यासाठी पुढे झाला त्याने त्याच्या अंगावरील बाण उपरून काढला त्याच्या जखमेवर पट्टी बांधली व त्याला पिण्यासाठी पाणी दिले त्याने त्या ते पक्षाला उचलले व ज्या जागी तो अगोदर बसला होता त्या जागी आला त्याने त्या ते पक्षाला आपल्या उत्तरीय वस्त्रात गुंडाळले आणि ऊब देण्यासाठी त्याला आपल्या हृदयाशी धरले सिद्धार्थाला आश्चर्य वाटले की या निष्पाप पक्षाला कोणी मारले असावे थोड्याच वेळात त्याचा सुलत भाऊ देवदत्त शिकारीच्या सर्व आयुधांनीशी तेथे आला त्याने सिद्धार्थाला सांगितले की आकाशात उडत असलेल्या एका पक्षाला आपण बाण मारला आहे तो पक्षी जखमी झाला असून काही अंतरावर उडून गेल्यावर तो इथेच कुठेतरी पडला असावा तू तू पाहिला आहेस का सिद्धार्थाला त्याने विचारले सिद्धार्थ होय म्हणाला व घाय स्थितीतून बरा झालेला तो पक्षी त्याने त्याला दाखविला देवदत्ताने मागणी केली की माझा पक्षी तू माझ्या स्वाधीन कर पण सिद्धार्थने ते नाकारले त्यामुळे त्या दोघांमध्ये तीव्र वाद झाला देवदत्ताचे म्हणणे होते की या पक्ष्यांचा मालक मी आहे कारण शिकारीच्या नियमानुसार जो शिकार करतो तोच त्या शिकारीचा मालक होतो सिद्धार्थने या नियमाची अधिकृतता अमान्य केली होती तो म्हणाला जो ज्याचे रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त होतो ज्याला दुसऱ्याचा जीव घ्यावयाचा असतो तो त्याचा मालक कसा होऊ शकतो या वादात दोघांपैकी कुणीही माघार घ्यायला तयार होईना शेवटी हा प्रश्न लवादाकडे नेण्यात ने आला लवादाने सिद्धार्थ गौतमाचा दृष्टिकोनच योग्य असल्याचा निर्णय दिला यामुळे देवदत्त सिद्धार्थाचा कायमचा शत्रू बनला परंतु सिद्धार्थ गौतमाची करुणावृत्ती इतकी उत्कट होती की आपल्या चुलत भावाची मर्जी राखण्यापेक्षा एका निष्पा पक्षांचा जीव वाचवणे त्याने अधिक पसंत केले सिद्धार्थ गौतमाच्या बालपणीचं प्रकट झालेली त्याची स्वभाव लक्षणे ही अशी होती तर नमस्कार मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये सिद्धार्थ गौतमाचा विवाह हो, कसा झाला हे आपण पाहूया जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा